आयुष्यात प्रत्येकाच्या वेगवेगळ्या घटना होत असतात, तशा माझ्याही आयुष्यात बदल झाला. योग्य अयोग्य ह्याच्यात मी पडत नाही, कारण का मी वळून बघून त्या इतिहासात रमणारी नाही आहे. मी माझा काल नाही बदलू शकत, पण माझा उद्या जरूर मी बदलू शकते. आणि माझ्यावर झालेल्या संस्कारामध्ये जरी मी एका पुरोगामी विचाराच्या घरात जन्माला आले असले, जिथे मुला आणि मुलीमध्ये कधीच अंतर नव्हतं, जी आमच्या घरातल्या मुलांना परवानगी होती तेवढीच मला होती, मग शिक्षणाची, नोकरी करायची, बाहेर जायची, सगळी. पण तरी आपल्या संस्कारांमध्ये एक आहे की आपल्यापेक्षा वडीलधारी जी लोकं असतात ना, त्याचा मान सन्मान करायचा आणि वेळ पडली ते एक पाऊल मागे घेतलं आपल्या ज्येष्ठांच्या विरोधात, ह्याला आपले संस्कार म्हणतात. आणि त्याच्यामुळे अनेक वर्ष संघटनेमध्ये मी फार काही पुढे कधी जबाबदाऱ्या घेतल्या नाहीत आणि घरातले बाहेरचे एक कुटुंब म्हणून पक्ष काम करायचा आणि कुटुंबाचे अध्यक्ष वडीलक्याच्या नात्याने आदरणीय पवारसाहेब यांचं स्थान होतं आणि वडिलांच्या जागेवर एका माणसाला नेता मानून, वडील मानून आम्ही सगळे किटुंब कुटुंब म्हणून काम करायचो. एकामेकाच्या सुखदुःखात आम्ही एकत्र असायचो, लग्न कार्य, कोणी आजारी पडलं, एक मोठं कुटुंब म्हणून आम्ही कार्यरत असायचो.